सर्व महिलांसाठी एक आनंदाची बातमी आहे. तर लाडकी बहीण योजना सुरू झालेली आहे. तर या योजनेच्या अंतर्गत महिलांना प्रति महिन्याला 1500 रुपये प्रमाणे आता मिळणार आहेत. तर तुम्हीसुद्धा यासाठी अर्ज करून महिन्याला 1500 रुपये मिळवू शकता. तर या योजनेचा फॉर्म कशाप्रकारे भरायचा आहे, कोणत्या महिला यासाठी पात्र राहणार आहेत व कोणत्या जिल्ह्यात अर्ज सुरू झालेले आहेत, तर आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर यासाठी जे अर्ज आता सुरू झालेले आहेत, तर त्यामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आता मध्य प्रदेशमध्ये सुरू झालेले आहेत. तर यामध्ये जे काही या योजनेअंतर्गत मध्य प्रदेशमध्ये 1 कोटी 37 लाख जे काही महिलांच्या थेट खात्यामध्ये महिन्याकाठी जे काही महिन्याला इथं जमा होते, तर 1250 रुपये प्रमाणे यामध्ये जमा केले जाते. हे जे महिलांसाठी आहे. तर त्यामध्ये आता महाराष्ट्रामध्ये जे काही वयाची मर्यादा आहे इथं 21 ते 60 वर्षापर्यंत, तर यामध्ये जे काही 3 कोटी 50 लाख महिलांना दिले जाणार आता जे काही 1500 रुपये, म्हणजे आता 3 कोटी 50 लाख महिलांना आता 1500 रुपये म्हणजे 1500 रुपये इथं महिना त्यांना मिळणार आहेत. तर त्या महिलांना आर्थिक सामाजिक हातभार देण्यासाठी या योजनेच्या अंतर्गत तुम्हाला आता महिन्याला जे काही 1500 रुपये इथं मिळणार आहेत. तर त्यामध्ये अटी कोणत्या आहेत, त्यानंतर कोणते डॉक्युमेंट्स लागणार आहे, ऑनलाईन अर्ज कशाप्रकारे भरायचा आहे, जेणेकरून तुम्हीसुद्धा माझी लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज करू शकता. तर ही योजना सर्व जिल्ह्यांमध्ये आता लवकरच सुरू होणार आहे. तर यासाठी तुम्हाला फॉर्म कशाप्रकारे भरायचा आहे व कोण व्यक्ती पात्र राहणार आहेत, त्यानंतर स्टेप बाय स्टेप फॉर्म भरताना कोणती चूक करायची नाही. तर तुम्हाला सुद्धा आता तुम्हीसुद्धा हा फॉर्म भरून महिन्याला जे काही 1500 रुपये इथं मिळवू शकता. तर यामध्ये डिटेलमध्ये व्हिडिओज तुम्हाला आपल्या चॅनलला बघायला मिळेल. तर आपल्या OMT information tech YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर एकलव्य पालकांच्या मुलांना महिन्याला आता जे काही इथं 1200 2250 रुपये इथं मिळणार आहे. तर त्यासाठी कोणते आवश्यक कागदपत्र आहे ते सुद्धा तुम्हाला इथं डिटेलमध्ये बघायला मिळतील. किंवा तुम्ही याचा जो काही स्क्रीनशॉट आहे ते काढून ठेवा. तर महिलांसाठी त्यानंतर शिलाई मशीन, स्कूटर, त्यानंतर जिल्हा परिषदच्या नवीन योजना सुरू झालेल्या आहेत. तर त्या योजनेच्या अंतर्गत तुम्हालासुद्धा जे काही अमाऊंट किंवा तुम्हाला जर वस्तू घ्यायच्या असतील तर त्यामध्ये शिलाई मशीन आहे, लॅपटॉप आहे, स्कूटर आहे, त्यानंतर शेळी मेंढी आहे, ढोरं वासरं, त्यानंतर गाई म्हशी, तर या योजनेसाठी सुद्धा तुम्ही अर्ज करू शकता. तर जिल्हा परिषदेसाठी योजना सुरू झालेली आहे. तर त्यामध्ये डिटेलमध्ये व्हिडिओज तुम्हाला आपल्या चॅनलला बघायला मिळेल. तर यावरती A to Z updates तुम्हाला आपल्या चॅनलला बघायला मिळेल. तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.